नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी स्वागत पाटील, SP agro solution private limited, Pune. आज आपण अब्दुललाट या गावीमध्ये आलेलो आहोत. तर सर्वप्रथम मी तुम्हाला शेतकऱ्यांनी ओळख करून द्यावी.
नमस्कार, मी रोहित चौगले, अब्दुललाट गावचा रहिवासी आहे.
बरोबर.
आणि हा जो प्लॉटमध्ये आपण उभा आहे हा 7 महिन्याचा प्लॉट आहे. आता सध्या 12 ते 13 कांड्या झालेल्या आहेत त्या प्लॉटमध्ये.
आपली व्हरायटी कुठली?
ही 265.
बरोबर. आपण इथं बघू शकता ही 265 व्हरायटीला आपण 7 महिने पूर्ण झाले.
7 महिने पूर्ण झाले.
सुरुवातीपासूनच या प्लॉटला आपण SV तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे.
होय,
तर सुरुवातीला आपण SV 59, SV केड्रिप, म्हणजे बाबा आठव्या दिवशी ड्रिंचिंगला दिली, काय रिझल्ट जाणवला?
छान रिझल्ट छान आहेत. पांढऱ्या मुळी छान सुटलेत आणि विशेष म्हणजे लागवडीमध्ये मिस्टर ग्रीन याचा पण वापर म्हणजे डोसमध्ये केलेला आहे.
59 केड्रिपमुळे मुळांची संख्या तर वाढली, त्यानंतर फुटव्यांमध्ये काय बदल जाणवला?
फुटव्यामध्ये फुटवे जोमदार झाले.
जोमदार म्हणजे फुटव्यांची तर संख्या वाढली, फुटवा वाढला, पण फुटव्यांची जी जाडी आहे ती खास करून SV 59 मुळे चांगली वाढते. त्यानंतर आपण याला स्प्रे दिला होता SV ketone, SV copy, त्यामुळे काय फवारा दिला?
ते रिझल्ट छान आहेत. कलर बघू शकता प्लॉटचा कलर एकदम आणि पीक पण असं एकदम समाधानकारक पीक आहे.
हा, समाधानकारक. बरोबर. तर याच्यामध्ये त्यानंतर आपण चौथ्या महिन्याची भरणी केली. भरणीमध्ये आपले SV fruiter, SV mister green, त्यानंतर कॅन्टर, मायक्रो न्यूट्रिएंट तसेच NPKचा वापर केला. त्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला प्लॉटमध्ये?
म्हणजे फुटव्या म्हणजे जाडी पण छान झाली आणि संख्या नियोजन केलेलं आहे, त्यामुळं एक चांगलं फुटवे आहेत सगळे.
चांगलं केलेलं आहे. बरोबर. आता 265 आपल्या भागात म्हणतात की पेऱ्यातलं अंतर आणि जाडी कमी असते, पण तुमच्या प्लॉटमध्ये जर बघितलं तर पेऱ्यातलं अंतर खास करून आणि जी जाडी आहे म्हणते ती चांगली आहे. काय वापर केला आपल्या SV तंत्रज्ञानाचा?
SV तंत्रांमध्ये जे जे शांतिकुमार पाटील सरांच्या मार्गदर्शनात जे जे प्रत्येक वेळी त्यांना फॉलोअप घेऊन त्यांचे काय रिकमेंडेड डोस आहेत ते सगळे डोस वापरले.
हा. आपण एक शुगर बन.
शुगर बनचा आपण वापर केलेला आहे आणि प्रत्येक NPKच्या डोसमध्ये SV fruiter म्हणा किंवा SV ग्रीनचं जे आहे म्हणजे सेंद्रिय त्याला सपोर्ट होते या ह्याच्यातनं वापरलेला आहे.
बरोबर. हा हा बरोबर. त्याचा जास्तीत जास्त वापर केलेला आहे.
रेग्युलर म्हणजे NPKच्या प्रत्येक डोसमध्ये मिस्टर ग्रीन आणि फ्रुटर आहेच.
हा बरोबर बरोबर. शुगर पण आपण एकरी 5 लिटर दिल्यामुळे तिथं आपण 2-2.5 कांडी महिन्याला जी पडते तिथं महिन्याला 3-4 कांडी पडायला चालू होते. म्हणजे पेऱ्यातील अंतर आणि जाडी जी आहे ती पण चांगली पडते. बरोबर आहे ना?
बरोबर.
शुगर पण मुळे पेऱ्यातील अंतर आणि जाडी चांगली वाढते. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या भागातील शुगर बनचा या वापर करावा, ऊसामध्ये चांगला वापर होतो. इतर शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन द्याल?
SV ॲग्रोचे प्रोडक्ट सगळे छान आहेत. सगळेजण म्हणजे रिकमेंडेड आहे की सगळेजण वापरा, रिझल्ट छान आहेत प्रोडक्टचे आणि वेळोवेळी त्या म्हणजे आपल्या SV कडनं मार्गदर्शन पण छान मिळते.
बरोबर. बरोबर. आपल्या बाजूच्या प्लॉटमध्ये आणि तुमच्यामध्ये फरक जाणवतो?
आता बाजूच्या प्लॉटमध्ये माझ्या नंतरचा हा बाजूचा प्लॉट आहे तो जवळजवळ महिना 1.5 महिने लेट आहे.
हा,
माझा प्लॉट आता त्यांच्या बरोबर आहे, बाजूच्या प्लॉट बरोबर आलेला आहे.
म्हणजे तुम्हाला फरक जाणवतो.
फरक जाणवतो.
बरोबर.
इतर शेतकऱ्यांनाही आम्ही आवाहन करतो की असे तंत्रज्ञान, हुकमी तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या हिताचं तुम्ही एकदा वापरून बघावे. धन्यवाद.
धन्यवाद. येते का बघा.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.